नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही आता जी कुट्टी मशीन बघत आहात ती एकदम जबरदस्त काम करते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कुट्टी मशीनला इलेक्ट्रिक मोटरची गरज पडत नाही, त्यामुळे लाईट गेली आली आपल्याला काही टेन्शन नसते. ही मशीन चालवण्यासाठी आपल्याला 40 HPपेक्षा जास्त पॉवर असणारा ट्रॅक्टर आपण वापरू शकतो. मित्रांनो, या मशीनचा वापर मोठ्या फार्मसाठी केला जातो, ज्याच्याकडे 100 गाई म्हशी किंवा 200-300 अशा प्रकारे जनावरांची संख्या ज्यांच्याकडे आहे त्या फार्मवर या मशीनचा वापर अगदी चांगल्या पद्धतीने केला जातो. या मशीनद्वारे एकदम सहजपणे वैरणीची कुट्टी होते आणि या मशीनद्वारे कसलीही हिरवी वैरण आपण कुट्टी करू शकतो. हिरवी वैरण तर आपण इझी करू शकतो, त्याचबरोबर वाळलेला चारा म्हणजे आता ज्वारीचा कडबा असेल किंवा इतर कुठली वैरण आपण त्याचीसुद्धा कुट्टी अगदी सहजपणे करू शकतो. त्याचबरोबर ऊसाची कुट्टीसुद्धा या मशीनद्वारे आपण करू शकतो. मित्रांनो, आता तुम्ही जी कुट्टी केलेली करत आहात ते बघत आहात, किती सहजपणे ती कुट्टी होत आहे. मित्रांनो, आमच्या फार्मवर याच कुट्टी मशीनचा वापर आता सध्या तुम्हाला दिसतच आहे, काही वेगळं सांगण्याची गरज नाही. तरी पण तुमच्या माहितीसाठी सांगतो की मित्रांनो, या मशीनची ताकद एवढी आहे की एका दिवसाला 1 ते 2 एकरावर जेवढी वैरण रानामध्ये आहे तेवढी कुट्टी एका दिवसात करण्याची ताकद या मशीनमध्ये असते. मित्रांनो, या मशीनला ट्रॅक्टर जोडायत असल्यामुळे आपण ही मशीन शेतामध्ये कुठेही नेऊ शकतो, कुठल्याही कोपऱ्यात नेऊ शकतो. समजा एखाद्या वेळेस त्या ठिकाणून आपण वैरण आणू शकत नाही, तर त्या ठिकाणी जाऊन स्पॉटवर जाऊन तिथं कुट्टी त्या फडामध्ये, वैरणीच्या फडामध्ये जाऊन आपण कुट्टी करून आणू शकतो मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हँडलिंगला ही मशीन खूपच सोपी आहे. एखाद्या वेळेस चारा जास्त झाला तर मशीनला एक हँडल दिलेले असते लेफ्ट साईडला आणि ते मागे ओढले की अतिरिक्त चारा आपण बाहेर काढू शकतो आणि राहिलेली वैरणीची कुट्टी आपण सहजपणे करू शकतो. विशेष म्हणजे ही मशीन फ्लेक्झिबल आहे. मित्रांनो, या मशीनला साईडला 2 स्प्रिंग दिलेल्या आहेत, त्यामुळे काय होते की मशीनवर लोड येत नाही आणि लोड कमी असल्यामुळे एखादा सापटं किंवा काही तुटण्याची चान्सेस कमी राहत असतात. या मशीनचा वापर जास्त उंचावर जर आपल्याला कुट्टी करायची असेल आणि आपण जर खड्डे म्हणजे आपल्या हाईटपेक्षा जास्त एकदम उंचावरून कुट्टी जर आपल्याला करायची असेल तर तशी कुट्टी अगदी उंच व लांब कुट्टी बाहेर फेकण्याची सिस्टीम केलेली आहे त्यांनी. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की मोठमोठ्या ती मोठ्या उंचीवरून कुट्टी पडत आहे ती. मित्रांनो, ही मशीन एक तासाला जवळजवळ 7 ते 8 टन चाऱ्याची कुट्टी आरामात करते, पण त्या पद्धतीने त्या मशीनमध्ये वैरण घातली पाहिजे. ही मशीन भारत या कंपनीची आहे. 4 पात्याचं मशीन आहे, एकदम चांगली मशीन आहे. आमच्या फार्मवर सुरुवातीपासून या मशीनचा वापर केला जातो. आता ही मशीन बघितल्यानंतर तुम्ही एक प्रश्न मला विचारणार हे मला माहीतच आहे मित्रांनो, की या मशीनची किंमत किती आहे आणि ही कुठे मिळते. तर मी सध्या किंमत काय सांगू शकत नाही, कारण किमती कमी जास्त होत असतात. आम्ही घेतली त्यावेळेस या मशीनची किंमत साधारण 1 लाखाच्या आसपास होती. आता ही आम्ही हरियाणावरून मागवली आहे होती. आता तुम्ही इंटरनेटवर सर्च केलं तर या मशीनचे सर्व डिटेल तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी म्हणजे हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.